पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झाला. वार्षिक सर्वसाधारण सभा ही पद्धतशीरपणे चालू होती. मात्र काही लोकांनी जाणून बुजून राजकारण करण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ घातल्याचा आरोप पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी केला. काय म्हणाले जयप्रकाश दांडेगावकर ते पाहूयात.
जाहीर केलं. आता राष्ट्रगीत राहिलं हे कोणी सांगितलं त्यांचं ना माहिती. आमच्या कार्यक्रम पत्रिकेत आज राष्ट्रगीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. मी जी कार्यक्रम पत्रिका शेवटी लिहिलेलं असतं, आज नव्हतं ते. त्याच्यामुळे आता ते कोणा कोणाला काय संधीवर बोलायचं त्याची त्याची मर्जी. माझी माझ्या सभासदाची वार्षिक सभा होती, ती माझी व्यवस्थित पार पडली. त्याला तुम्ही होते सगळे, ह्यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही. महत्त्वाचा ठराव असे बाकी रेग्युलर होते. शेवटचा एक सी बी जीचा ठराव होता, त्याच्यावरती भरपूर विस्तृत चर्चा झाली. सभासदांनी आपापली मतं मांडली आणि शेवटी जेव्हा मताला ठराव टाकला, मेजॉरिटी लोकांनी तो ठराव मान्य केला. तो महत्त्वाचा ठराव आहे, त्याच्यातून कारखान्याची वाढ होणार आहे. आता राहिला राष्ट्रगीताचा मुद्दा. मी अध्यक्ष म्हणून सभा संपली जाहीर केल्यानंतर जर कोणी राष्ट्रगीताचा मुद्दा काढत असेल, आम्ही दरवर्षी घेतो, पण मला ही पूर्वकल्पना होती. जवळजवळ तिथं शंभर दोनशे बिगर सभासद असलेले लोक आलेले होते, हेही नजरेनं पाहिलं. म्हणून मी आधीच सांगितलं की बिगर सभासद बसा, पण कृपया चर्चेत सहभागी होऊ नका. पण ते गोंधळ सुरू केले मग केलं. तर त्याच्यानंतर कोण काय बोललं सभा संपल्यानंतर तो माझा विषय नाही.
आतापर्यंत घेतलेल्या सभेमध्ये तुम्ही राष्ट्रगीताला उपस्थित असता.
घेता राष्ट्रगीताचा आदर केला पाहिजे, पण जर या गोंधळात अनादर झाला तर कधी शहाणपणाचाही निर्णय घेतला पाहिजे.
नाही, राष्ट्रगीत राष्ट्रगीत झालंच नाही, म्हणलंच नाही ना कोणी. अपमान केव्हा होईल?
ते पाच जण राजीनामा देणार आहेत, तुम्ही राजीनामा त्यांचा स्वीकारणार आहात का?
राष्ट्रगीत म्हणताना अपमान असतो.
आल्यानंतर मी त्याच्यावर तुम्हाला सांगतो, राजीनामा येऊ द्या, नंतर मी सांगतो स्वीकारणार का नाही. संचालक मंडळात चर्चा होत असते आणि संचालक मंडळ शिफारस करतो वार्षिक सभेत. तीव्र विरोधात काही विषयावर माझे अनेक सभासद बोलले, मीही कधी त्यांचं मान्य केलंय, पण धिंगाणा ज्याला म्हणतात तो एकाही वार्षिक सभेत झाला नाही. तो आता आजच्या वार्षिक सभेमध्ये धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला, पण मेजॉरिटी सभासदांनी तो प्रयत्न दाबून टाकला.
जे मुद्दे
याच्यातून झालेला आहे.
मला तरी वाटतं राजकीय विषयासाठी हा गदारोळ केलाय. साखर कारखान्याच्या कुठल्याही विषयावर कुणाचं दुमत होण्याचं कारण नाही. सगळे जे ठराव असतात संचालक मंडळातून मान्यता होऊनच वार्षिक सभेकडे जातात.
आत आहे.
त्याच्यामुळं हा त्याची एक काही पद्धत आहे.
त्याची सही आहे, सही आहे त्यांची.
वार्षिक सभेत पुढं जाणारे सगळे विषय संचालक मंडळात अगोदर चर्चिले जातात आणि मग ते वार्षिक सभेला शिफारस होतात. त्याच्यामुळं संचालक मंडळात कुणाचं दुमत नव्हतं आणि मग लोकांसमोर जर गोंधळ होतोय त्याच्यामागे काही वेगळा उद्देशसुद्धा वेगळं साध्य करण्याचं सुद्धा असू शकतं.